गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी व्हिडिओ चालूच केली नाही, विसरलो. आमचा भरपूर काम चालू होता. काय सक्षम काम करी होतो आम्ही? काहीतरी काहीतरी का नोजपिन वगैरे बनवत होतो. नोजपिन, कर्णफूल आणि अजून काहीतरी बनवायचं होतं आज आम्हाला. काहीतरी बनवलं आम्ही, आठवण नाही. हा कर्णफुलासाठीच आम्ही दुसरं हे बनवत होतो, फूल बनवत होतो, त्याची फुलं बनवत होतो. त्याच्यामुळे वेळच भेटला नाही मला ब्लॉग चालू करायला. आणि प्लस फोटो एडिट करून ग्रुपवरती टाकायला लागतात, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ चालू करायला टाईमच भेटला नाही. आणि आत्ता जेव्हा आवरलं आहे तेव्हा 1:30 वाजता मी व्हिडिओ चालू करते. आता जेवण वगैरे बनवते, मामीची मदत करते थोडीशी. काय मदत तर कृषी करून देणार नाही, पण बघते, मदत करते. आमचं पसारे घेतल्यान, आता श्रेया पण आले मदतीला. हे बघा, हे दोन आमचे झालेत, ऑर्डरचे आहे ते दोन झालेत, अजून दोन बनवायला घेतल्यात, कारण आमचा हा थोडा बरोबर आला नाही आहे, त्याच्यामुळे दुसरे दोन बनवायला घेतल्यात. हा एक झाला आहे रेडी युपिन, अजून दोन बनवायचे आहेत. एक मम्मी बनवते आणि एक मामी बनवते. मग आमची ही ऑर्डर कंप्लीट होईल एक. अजून 4 ऑर्डर आहेत आमच्या पेंडिंगमध्ये, त्या देखील आम्हाला कंप्लीट करायच्या आहेत.
कृषी, तुला जमतं करायला?
चहा प्यायला बघा, न्यू मंगलसूत्र येणार आहे.
पिकॉक मंगलसूत्र मामी तो पण दे. उद्या आमचा तयार होईल बनवून. उद्या बनवून तयार होईल हा मंगलसूत्र, मग तुम्हाला दाखवू. हो, अजून एक येईल 3 वाट्यांचा. यो मोठा होईल ना मामी आपला. टाकशील आम्हाला कुठं नेशील का नक्की? बसू की नको? हा नक्की ना? ना तर नेशील नाही आमचा 12वा 13वा एकदम. मग ते सांगणार नाही 12वा 13वा एकदम आमचा. सक्षम म्हणजे गाडी चालवतो बाबा, रिक्षा काही ना उठवट, वजन जास्त आलं आमचा. का सक्षम चालवले तर खरी, पण पायानं येताव की माहित ना मला. काय याव का किती आमचा राशन सुटले. चालवले तर आम्हाला 3 पायांची रिक्षा. किती याच्या येता माहित नाही. चाललो आता आम्ही शेतावर. बिल्डिंग बिल्डिंगच झाले का मामी तुमचे का? छान बिल्डिंग आहे.
आमच्या पाठीमागेच झालं.
पाठीमागे.
आता यो पुढचा बघा, आता आम्ही आमचा घराच्या पाठीमागे झाला.
याच्या पाठीमागे आई आमचा घर आमच्या. तुला आम्हाला हा? नाही नेणार. शाता सकाळची चालल्या. बोरा आल्या बोरा. सक्षम या तारकुला चरशील का तू? तारगोला आल्या चरशील का? ना चरशील मग जाऊ दे. मग काला तुला दाखवू मी आले आणि ते. एक पण आला नाही अजून. मग तेच सांगते ना, तसं तू चरला नसताच, जसं की चरला असता लगेच सांगत. बघू ना आल्यावर आम्हाला देतच का हरून. ए तवा बघ कसा उडतो तिकडं पक्ष्यांचा शेता कापले. तू नको बघू, तू नाही आम्हाला गप. दाखवायला चालवलेस बाव, दाखवायला चालवलेस. पाणी नाही ते. मामाने आमच्या कालच विहीर खोदली, विहीर 2 दिवसापूर्वी. अरे 2 दिवस फक्त, काल आम्ही आलो ना.
हा मग त्याचे 2 दिवस झालत ना खोदून तिला.
तर ही बाई इथून वाया टाकले होते विहिरीसाठीच
ना.
ना मग यायला टाकले, तुला माहित आहे काय?
नाही, त्यांची वैर आहे ना.
त्यांची का आपली पण घेतली बाई? हो ना, हे बघ इथं आमच्या थोड्याच दिवसांनी कोंबड्या येतील, कोंबड्या. मग तुम्हाला पोल्ट्री फार्म आणू आम्ही. आणि आमची मामी आहे त्यांचा <laughs> चिकन. मामी काय तू त्यांचा रखवाली का कोंबड्यांचा? हो.
शिंगा घ्यायच्या काय घरी? झाले ना तयार, हे ठेवले ना का आईने शिंगा?
लोक येतील ना, नेतील त्यांना.
हो ना, लोकांनी ठेवले ना बरं, सगळे मामी तयार झाले.
बाहेर झालं खालीच नव्हतं.
हो ना, काय सगळ्या शिंगा तयार झाल्या नाही, ज्वारी बिरी काय अशा करता नाही लोक. <laughs> जगमग जगमग मामी कोणचा.
मम्मी.
आणि बघा आईने मला वाला शिंगा कुराला पाठवल्या, पण वाल बघा तुम्हाला दिसत.
इथलं ना तिकडच्याच कुराच्या इथं नाही आलेले.
हो ना, काहीच नाहीत. मला त्याच वाटला सक्षमने या शेतान आणला. सक्षम बोलतं शिंगा खूर बोलतं भेटतील तेव्हा इथे डगरा टिपू. ए हद्दे ह्यो रस्ता बघ, उरी मारू ही बघ ढकलतो ना मागशान बचा. ए सक्षम बोर आले, चर र बोरी हो चर. हो ना, तू चर नाही, मला चरलेलीच पाहिजे आणि चर तू वरती.
निघणार नाही डबल खाली.
ही मामी चरत, ती बघ कोसला पदर चरत आता वरती. चर मामी, ही बघ किती भरले. ती पा हमला हमला हमला. अरे पहिला बोरा खाऊ दे, बाव बीव बघू नंतर. हो रास पडले, जामच पडले ना. मावशीचा कबा येतात तर कौल फ्राय करायला. किती लांब चालवले त्यात काही कळलं नाही, नुसतं चालवले बस. झाला पाणी. आलो आलो विहिरी जवळ आलो, तुम्हाला दाखवतो. असती उर्वी टाकशील, आम्हाला पोताना नाही. मीच पराचो याने पण हाणले कुठून. ही बाव का? ही बाईला बाव होती ना?
हो, इथं नव्हती दुसरीकडे.
होती का मामी? उमराची इथे इथंच होती, दुसरीकडे होती.
हीच बाव, हीच बाव ती.
हीच हीच ती बाव.
तिला मोठी गेली बघ.
ओके, उमराचा पा उमराची इथंच होती ती बाव. म्हणतावर माहित ना, लहान होती मी बघलेली होती जराशी.
बा इथून तर अशी होती, आता तिला वाढवलं.
वारवल्या ताईला, खोदली का हिला?
दीड डोके बघतो जास्त नाही.
दीड डोकी खोदली.
काला कातल लागला ना, काला डगर.
काला डगर लागला. एवढी माती कारले.
ब्रेकर मध्ये 3 तास तो या करी होतो आम्ही तिला.
आवरी माती कारले शेतात टाकायला पाहिजे ना रे?
ना पहिला आग लावची मग.
मातीला.
ना या ना मातीला.
मी माती सांगता बोलता आग लावायची पहिला. बिन फुकटचं काम करते आणि आम्ही बोरा टिपता.
आमच्या सगळ्यांना काम लावला बाहेर.
आलतो आम्ही शिंगाना, आता बोरा लागलो. तेव्हा दोघी आहेत आणि आम्ही चाललो.
शिंगा खोराचे या पाराच्या का सक्षम आपण सगळ्या शिंगा सगळे मारू सगळं पाहायचा सांगू आईला नेल्या कोणतरी आपणच शिकू होतील ना पार्टी करू.
पाहिजे का वरच्या पाहिजे ते चल ना. कौल फ्राय कौल फ्राय
हम्म चालेल, ज्याचं पैसे जे पैसे येतील ना त्याच्या कौल फ्राय
कौला राहतील आपल्या घरात.
चालेल.
उपटायचं की बोला
हा मग इकाच्या कुठं सांगतो मला,
तुमच्याकडं आमच्याकडं कुठं पण ऐकू
कुठं पण इकाच्या. आई आपली काठी गेलती
काठी
चला ह्याला शिंगा, या तुरीच्या वाळाच्या शिंगा पिकलेन बघा.
तुम्हाला असं एक एक बघून उपटायला लागतील हो.
एक कुर्ली मी कुठून सांगले दाखव चला मला.
आईने कुठून सांगणार तुला हे करायला? आम्ही वालाच्या शेंगा खोरायला माणसं आणल्या तीन शेंगा खोरतान.
आम्हाला कामाला लावले कामाला येऊन
यांना कामाला बिमाला ना, यांना करून खायचे घरी.
मग घरी न्यायची.
शिंगा घरी न्यायचे घरी आम्हाला.
दाकर दाकर
अजून केलं नाही जमा, आता करतो असते असती.
असते चालू आहेत आमच्या एकीच्या अंगा कष्ट
एकीच्या अंगान कष्ट ना खुरतानी नाही अजून.
हे बघ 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 डब्बा बघ
त्याला भरलं.
हो हे बघ किती शेंगा आहेत बघ. हे बघ
ते आमच्या सासूबाईचे आहेत ना, म्हणून जे खुराला जीवावर येतात.
खाली पण भरल्या बघ वाढलेल्या.
हो
यात लोकांच्या असं एक्सपर्ट झालं असतं.
<laughs>
डायलॉग मारले मम्मीनी.
हो जीवावर येतात ना तुझे, तुझ्या जीवावर आले तुझे.
अरे नीट वाकरा ना. नको चला शिंग खेच खेच खेचली
खरंच घेतली
जे चल आता रांधायला काम होईल. खेचा एक एक खेचा झाला तिघा एक एक खेचा.
केसा नको राहू दे, भरू दे अजून.
ए बाली
अरे आहेच बघ
ना ते वांजेत
के
टाकायला येईल काय जशा ती घे.
ए ती आहेत आहेत पाच सहा आहेत, नको आहेत चोरले तर राहू दे.
आहेत का? मी काय म्हणतो, आईला सांग उद्या बिद्या येऊन करायला सगळ्या नेल्या तर काही फायदा नाही होणार. केलेत का सांग.
काहीतरी दाखरत
हे बघा हे तिल आहेत तिल. शिक्षण दाखवू एक कुरण्या बाई तुटली झाली आता मी दाखवतो तुम्हाला. हे बघा हे तिल आहेत, हे बघा कसे आलेत आतमध्ये. तुम्हाला काढून दाखवते.
मका मका
मका नाही तिल तिल. ते मक्यासारखं वाटतं ना खोलले आतमध्ये.
अजून ते कच्चे आहेत, पिकलं ना.
अजून कच्चे ते बघा. हे पिकले नाही, आमचं हातच कालं झालं नाही अजून पिकलं नाही. <laughs> अजून कालं नाही झालं. चला
तिकडं मका आहे, तिकडं मक्यांचं झाड आहे.
कुठं रे?
तो मक्यांचा आहे बस हात.
हा हे बघा मूग. मूग यावर्षी जास्त आलं नाही वाटतं.
मूग लावलंच नाही.
मूग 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 लावलंच नाही.
गेलो ते दादा.
वालाच्या या ना माझ्या सोबतीला. आली तिसरी बाईने आवरत आम्हा केल्यात. ही पहिली बाई, ही दुसरी बाई, ही तिसरी बाई.
मी चाललो मध्ये. इथं जास्त आहेत.
तिकडे जास्त आहेत, बघू चला तिकडे किती जास्त आहेत. अरे इकडं पण जास्त आहेत. इकडं काय नाट्य जास्त
आहेत कमी आहेत, खुरल्या होत्या.
होते के
अरे आहेत म्हणजे शोधायला लागतात. तू काय आलेस? कार चल बडा.
ना
ठीक आहे. नाही काय नाही. ठेव रे.
अजून इथंच आहेत. आवरा पट्टा खाराचे अजून त्यांना.
अरे भरपूर आहेत.
आता झाल्यान 5:56 झाले ना, अजून त्यांना आवरा करायचे.
1000 रुपये भेटलं.
तुम्हाला व्हिडिओ कमी दिसत असेल, रास मोठा आहे.
येल करणी ठेवले गावाला. हा येल करणी ठेवले का?
काय मग
काम करा सध्या का जेवणच द्यायचा. भाकरी भुजा, हा जा भाकरी भुजा, जेवणच द्यायचा.
फोन करायला लागल मग. किती रुपये तास?
हा
किती रुपये तास?
आम्हाला कमी करा द्या, काय हसत तो द्या.
ते आम्ही असं तर द्यायचा.
नाही पण तुमचा किती रुपये तास आहे बोला.
आम्हाला 3 टाइम जेवायला 500 रुपये द्या आम्हाला.
3 टाइम जेवायला ना 500 रुपये, पण 350.
हा अख्खी दिवसाची.
दिवसांना ह्या एक तासान काम करील ह्यो अक्कावरा आई
हा जवळ पॉवर बँक आहे यो.
एक.
आमच्या बॅटरीला होता.
आणि रिचार्ज काय चार्जिंग करायला ठेवले.
इकडं चार्जिंग करायला ठेवले, इकडं पॉवर डायरेक्ट लो होता, डायरेक्ट बॅटरी आहे.
शिंगाच्या माहित पण ते कसं माहिती का, आम्ही नवीन आहो ना.
समजत नाही कसं वाटायचं.
हा नवीन आहो ना, आम्हाला जमत नाही.
नवीन पिढी, ही एक नवीन पिढी आहे.
तर तू किती करते काम बघते ना मी पण.
ए सक्षम मामी आपण एक रील्स घ्यायला आणू काहीतरी गाणं टाकू काम करताना. तिघी जणी अशी तिघी जण. आम्ही शेतावली चाललो घरी. रिक्षात पण बसलो.
जागा नाही होत बोरा खाऊन माजली माजली सगळी, आता चाललो घरी.
जा बोरा खाऊन माजले. आता चाललो घरी. आता माझा फोन बंद होईल, पहिला मी चार्जिंगला लावते, त्याच्यानंतर.
डांगारा टाकारा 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 बघ शेकटा शिंगा बघा आम्हाला.
आईच्या हो दोन दोन पारले आम्ही. आता चाललो. ए बाबा कुठं चरवशील रिक्षा आहे बा, कुठं चालवले? चला आता चाललो घरी आम्ही. घरी गेल्यानंतर बघू, आता भेटतो नंतर. घरी रडतो बाबू आणि ते साखरपुड्याच्या आम्ही याच्यानं थांबलोय
कोणचं आहे?
आणि बाबू रडतो जाम घरी. आपण आता ट्रॉफिक मध्ये फसलो. आयला बाबू रडतो ना इकडं, आम्ही काही समजत नाही.
अरे ही खरं चालली ये ना, ते दे ना तिला आवाज, ये ना बरं.
मला काय माहित.